नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मनोज जरांगे यांना अटक करा या बड्या ओबीसी नेत्याची मागणी. काय आहे स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. पोलिसांनी मनोज जरांगेवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी केली आहे. तसेच मनोज जरांगे पत्रकार परिषद ही धमकीवजा असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. बबनराव तायवाडेंनी माध्यमांशी संवाद साधताना जरांगेच्या अटकेची मागणी केली. बबनराव तायवडे म्हणाले की मनोज जरांगेची पत्रकार परिषद ही धमकीवजा होती. आम्हाला जे विरोध करतील त्यांना टपकून टाकू किंवा त्यांची वंशावळ राहणार नाही असे ते म्हणाले. ही कसली भाषा आहे? आपल्या महाराष्ट्राची ही सभ्यता आहे का? त्यामुळे सरकारला आणि पोलिसांना विनंती करतो की ही भाषा वापरणाऱ्या मारा माणसाच्या विरोधात पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करावा आणि त्याला अटक करावी. ते सामूहिकरित्या धमकी देत आहेत. छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, प्रकाश शेंडगे आम्ही सगळे आमच्या समाजाच्या संवैधानिक आरक्षणाचे रक्षण करण्यासाठी आमच्या समाजासोबत आहोत. ते जसं त्यांच्या समाजासाठी झटत आहेत तसंच आम्ही आमच्या समाजासाठी झटत आहोत. हा काही गुन्हा नाही, परंतु आमची खानदान वंशावळ संपवण्याची भाषा जर कुणी करत असतील तर सरकारने त्यावर त्वरित ॲक्शन घ्यावी. पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी आणि जेलमध्ये टाकावं, अन्यथा संपूर्ण ओबीसी समाजाच्या विरोधात त्यांच्या विरोधात उभा राहील असा इशाराही त्यांनी दिला आहे. पुढे ते म्हणाले की ओबीसी, एस सी आणि एस टीला मिळणाऱ्या पन्नास टक्क्याहून अधिकचे आरक्षण जर मराठा समाजाला देण्यात येत असेल तर त्याला आमचा काही विरोध राहणार नाही, परंतु ज्या दिवशी या पन्नास टक्क्यातूनच आरक्षण देण्याचा विचार सरकार करत असेल त्या दिवशी महाराष्ट्रातील S C, S T, O B C एकत्र येऊन त्याचा विरोध करेल. आजही मराठा आरक्षणाच्या विरोधात आम्ही नाही नाही आहोत, पण आम्हाला मिळतं त्यातून नव्हे तर मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण सरकारने दिलं पाहिजे, हा आमचा अपेक्षा नसेल असे ते म्हणाले. तर मित्रांनो, या संदर्भात मराठा समाजाला पन्नास टक्क्यातूनच आरक्षण भेटायला पाहिजे की स्वतंत्र पन्नास टक्क्याच्या व्यतिरिक्त आरक्षण भेटायला पाहिजे? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल नवीन रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.